शेतकऱ्यांसाठी खास डिझाईन केलेला ॲग्रिकल्चरल ड्रोन. त्याची सोळा लिटर टँक कॅपॅसिटी आहे.
आणि याची अ, म्हणजे कॉस्ट कितीपर्यंत जाईल शेतकऱ्यांसाठी?
याची कॉस्ट आहे. हॅलो सर, मी निकिता. तर अ, आज आम्ही घेऊन आलो आहे शेतकऱ्यांसाठी खास डिझाईन केलेला ॲग्रिकल्चरल ड्रोन. त्याची सोळा लिटर टँक कॅपॅसिटी आहे. हे बॅटरीवरती चालतो. तो एकदा तुम्ही चार्ज केल्यानंतर चार एकरपर्यंत स्प्रे करू शकता. पाच मिनिटं लागतात एक एकर फवारणी करायला. जसं तुम्ही बघाल की शेतकरी मॅन्युअली फवारणी करायचे अगोदर, ठीक आहे, तर S T P pump use करायचे तर त्यांना तासन तास लागायचे, अगदी त्यांचा दिवस जायचा अगदी एक एकर फवारणी करण्यासाठी. थकायचे, ऊन असायचं आणि तेच औषध त्यांच्या पोटामध्ये गेल्यानंतर ते आजारीही पडायचे. तर असे अनेक अ, नाही का गोष्टी घडायच्या. तर त्यामुळे त्याचसाठी ह्याच गोष्टी आपण लक्षात घेऊन हे प्रॉडक्ट बनवलेलं आहे शेतकऱ्यांसाठी फवारणीचं, जेणेकरून तुमच्या फिजिकली सुद्धा काही डॅमेज होणार नाहीये शेतकऱ्यांना आणि स्प्रेइंग सुद्धा ते खूप फास्ट करू शकतील. खूप चांगले रिझल्ट येण्यासाठी हे हे महत्वाचं आहे. जसं तुम्ही बघता, आपण मॅन्युअली स्प्रे केल्यानंतर काय होतं की कमी जास्त औषध पडतं, तर कळत नाही शेतकऱ्यांनी की कुठे जास्त औषध पडलं आणि कुठे कमी औषध पडलं.
हां. बरोबर. राइट.
तर या ड्रोनमुळे तुम्हाला हे समजणार आहे की जास्त औषध कुठे पडलंय, कमी औषध कुठे पडलंय आणि नेसेसरी कितकी आहे तेवढंच औषध त्याला मिळेल. तर हे काम आपला ड्रोन करतो. त्याचं नाव ॲग्रोजेट सिक्स्टीन आहे.
अच्छा.
असं बरेच प्रॉडक्ट आहे. मी रुचा यंत्राकडून आहे. त्याचबरोबर एक कॉन्सेप्ट मी तुम्हाला सांगेल, जवान से किसान तक.
बरं.
ठीक आहे. तर तुम्ही म्हणाल आता जवान से किसान तक नेमकं काय आहे?
बरोबर आहे.
तर जवान म्हणजे आम्ही आर्मीलाही ड्रोन सप्लाय करतो. इंडियन आर्मी आहे, त्यांच्या त्यांच्यासाठीही बॉम्ब ड्रॉपिंगसाठी असेल किंवा लॉजिस्टिक काही त्यांना माल सप्लाय करायचा असेल तर त्यासाठीही आपण ड्रोन बनवतो. तर अ, त्या अ, त्या ड्रोनचं नाव आहे विराट.
ओके.
ठीक आहे. तर तो सध्या तरी आपण एटी केजीस पर्यंत पेलोड कॅपॅसिटीचा बनवलेला आहे. तो जशा कस्टमरच्या रिक्वायरमेंट येतात त्या प्रकारे आपण त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करून देऊ शकतो.
बरं.
त्याचबरोबर आपल्याकडे इंडस्ट्रीयल ऍप्लिकेशनसाठी ड्रोन आहे. जसं की तुम्ही म्हणू शकताय सिक्युरिटी पर्पजसाठी.
ओके.
ठीक आहे. तर सिक्युरिटी पर्पजसाठी आपल्याकडे स्काई ड्रोन आहे. तुम्ही बघू शकताय. त्याला तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारे सर्व्हिलन्ससाठी कॅमेराज लावू शकताय, सर्व्हिलन्स करू शकता.
अच्छा. Sorry to interrupt ma'am. Basically मला हे सांगा की या ड्रोनची कॅपॅसिटी म्हणजे पाच मिनिटामध्ये एक एकर करणार तो, तर एका दिवसामध्ये किती करू शकतो हा?
एका दिवसामध्ये अगदी तुम्ही पंचेचाळीस ते पन्नास एकर पर्यंत सहज स्प्रे करू शकता.
बरं. आणि याची अ, म्हणजे कॉस्ट कितीपर्यंत जाईल शेतकऱ्यासाठी?
याची कॉस्ट आहे सहा लाख.
बरं.
जर तुम्ही मार्केटमध्ये बघितलं तर टेन लिटरच्या टँक कॅपॅसिटी सोबत ही सात आणि आठ लाखाला ड्रोन विकत घेताय. पण आम्ही शेतकऱ्यांसाठी हे प्रोडक्ट खूप रिझनेबल रेटमध्ये ठेवलेलं आहे.
अच्छा.
येस. आणि आता जर तुम्ही अ, बुक केलं या सीझन पिरियडमध्ये तर तुम्हाला सीझनल ऑफर्स देखील मिळणार आहेत कंपनीमध्ये.
बरं. येस, चालेल मॅम. येस मॅम, फक्त लास्टचे दोन प्रश्न आहे. हा व्हिडिओ मी कुठल्याही प्रमोशनसाठी बनवलेला नाहीये आणि तुमच्याकडनं एकही रुपये मी चार्ज पैसे घेतलेले नाहीये.
हेच.
दुसरी गोष्ट मॅम, मी तुम्हाला तुमच्याकडे अ, प्र- परवानगी मागतो की माझ्या चॅनलवरती हे सर्व व्हिडिओ जे आहे तर टाकण्याची मला परवानगी आहे.
येस सर, तुम्हाला बिलकुल परमिशन आहे. फक्त आमच्या कंपनीला तुम्ही टॅग करा आणि अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
Yes yes sure sure ma'am, yes, thank you so हा व्हिडिओ कुठल्याही ब्रँडसाठी, कुठल्याही स्टॉलसाठी किंवा कुठल्याही व्यक्तीसाठी मी बनवलेला नाहीये.
Thank you so much.
कोणाकडून पैसे घेतले नाहीये, कोणाचं प्रमोशन केलेलं नाहीये. फक्त जे दिसलं जशाच्या तसं तुम्हाला एक दाखवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला हे महा एक्सपो दोन हजार सव्वीस छत्रपती संभाजीनगरचे सर्व व्हिडिओ जर बघायचे असतील, तुम्हाला ऑनलाईन एक्सप्लोर करायचं असेल महा एक्सपो, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती करू शकता. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती मिळून जातील. अशाच वेगवेगळ्या ठिकाणी एक्सपो, स्टार्टअप किंवा नवीन नवीन आयडियाज, इनोव्हेटिव्ह आयडियाज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे काही प्रश्न, मत किंवा तुम्हाला जे काही वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.